आमदार किशोर जोरगेवार यांच्या पुढाकारातून चैत्र पौर्णिमेनिमित्त भारतीय जनता पार्टी चंद्रपूर विधानसभा व श्री महाकाली माता महोत्सव ट्रस्ट यांच्या वतीने सकाळी आठ वाजता श्री महाकाली मंदिर परिसरात एकशे एक माता भक्तांच्या हस्ते एकावन्न फूट उंच ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी माता महाकालीची चांदीची मूर्ती, रथ आणि पालखीचे विधिवत पूजन करण्यात आले. यावेळी संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता.
चंद्रपूरची ग्रामदेवता, आराध्य देवता, शक्तिदायिनी माता महाकालीची यात्रा सुरू झालेली आहे. या माता महाकालीच्या परम पवित्र परिसरामध्ये एकावन्न फूट ध्वजाचा ध्वजारोहण झालेला आहे. रामनवमीच्या दिवशी जी माता महाकाली देवस्थानच्या वतीने जी शोभा यात्रेमध्ये सामील होते, त्यामध्ये जो माता महाकालीचा रथ आहे तो सुद्धा या ठिकाणी त्याचं पूजन करत आज त्या यात्रेमध्ये सहभागी होत आहे. या ठिकाणी मराठवाडा, छत्तीसगड आणि मोठ्या प्रमाणामध्ये तेलंगणा आणि आंध्रचे या ठिकाणी भक्तमंडळी येतात आहे. एक मोठा परिसर यावेळेस पहिल्यांदा दहा पट परिसर या महाकाली यात्रेकरूंच्या सोयीसाठी सुसज्ज झालेला आहे. आज या एकावन्न फूट ध्वजारोहणासोबत खऱ्या अर्थाने आजच्या माता महाकाली यात्रेला सुरुवात झालेली आहे. आलेल्या सर्व भक्तांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आहे.